तर मी मागे एक व्हिडिओ बनवलेला होता की ह्या मेंढ्यांना आपला खुराक वगैरे देणं गरजेचं आहे का, तर तेव्हा मी स्पष्ट केलेलं होतं खुराक वगैरे. आता जर समजा एका मेंढीला जर आपण 1-1 किलो जर खुराक दिलेला तर नाही नाही बोलला तरी महिन्याला 1000 रुपये तरी खर्च येईल तिचा. मग कसं होतंय की समजा एखाद्याला परवडत असेल तरी ती वेगळी गोष्ट आहे, पण प्रत्येकाला परवडायला हे असं शक्य नाही. आणि त्याच्यानंतर असं झालंय की काही ना असं प्रश्न पडले की मग ह्यांना रानात वगैरे सोडलं तर चालेल का? तर कसं आहे की आम्ही सुरुवातीला जेव्हा हा मेंढी पालन करायचा विचार केलेला त्यावेळेला आपल्याला ही काय आयडिया नव्हती, मका वगैरे हे सर्व लावणं वगैरे काहीच आयडिया नव्हती. मग त्यावेळेला आम्ही रानातल्या चाऱ्यावर नियोजन ठरवलेलं होतं की आपण रानातल्या चाऱ्यावर नियोजन करावं. आणि नंतर कसं आहे, जशी म्हणजे गरज भासते तसं प्रत्येक गोष्ट ही बदल करायला लागते. जसं जसं वेगवेगळी गोष्ट आपल्याला नजरेत येते त्यावेळेला बदल करणं गरजेचं आहे. तसंच आता आमचं जसं रान आहे तसं प्रत्येकाचं रान आहे असं होऊ शकत नाही ना, की आमच्या रानात आता नाही नाही बोललं तरी जसं काणीट वगैरे हे बिबट्याचा वगैरे त्रास आहे, तसं प्रत्येकाच्या रानात असेल नाही असं. तुमच्याकडे जर नसेल तरी जरी रानात नेऊन सोडलात तरी चालतंय. आणि ज्या वेळेला म्हणजे आता ही जी आमच्याकडे मदर स्टॉक जेवढी पण आहेत तेवढं मात्र ना ही सर्व रानातली आहेत, कारण की ही सर्व जेवढी मदर स्टॉक आहे ती रानात झालेली आहेत. आणि रानातल्या चाऱ्यावर सुद्धा 2-2 पिल्लं ही सक्सेसमध्येच आलेली आहेत, 3 पण झालेली आहेत. पण कसं आहे माहिती आहे का, आपला आता जूनपासनं डिसेंबरपर्यंत जो ह्या पावसाळा आणि थंडीचा थोडेसे दिवस जे आहेत त्याच्यात काय होतंय की चारा हा रानात खूप सारा असतो, जसं गारव्यामुळे असतो आणि पावसामुळे जो चारा चांगल्या जोरात येतोय हा चारा त्यांना चांगला चांगला खायला भेटतो. आणि त्यावेळेला काय होतंय की ह्यांना खायला हिरवा चारा खूप सारा असतो, त्यामुळे ह्यांची जी पिल्लं बिल्लं होणारी आहे ती चांगली होतात आणि त्याच्यासोबत ह्यांना दुधाचा प्रॉब्लेम येत नाही. पण जे नंतर उन्हाळ्याचे दिवस येतात, उन्हाळ्याचे दिवस आले की जसं जानेवारीपासून पुढं पुढं जसं दिवस सरायला लागतात, उन्हाचे दिवस येतात आणि रानावरचा बघा चारा कमी होत जातो, कारण की पाणी नसल्यामुळे चारा वगैरे सर्व हा रानातला कमी होत जातो. आणि त्यावेळेला उन्हात मग उन्हानं काय होतंय की चारा नसल्यामुळे उन्हातल्या ह्याच्यात त्यांना हिरवा चारा हा खायला भेटत नाही. आणि त्यावेळेला जी डिलेवरी वगैरे होतात त्यावेळेला आपण समजा रानात वगैरे चारतो, मग प्रत्येक ठिकाणी हिरवा असतो का चारा नसतो, कारण की उन्हाळ्याचे दिवस असतात त्यावेळेला. मग त्यावेळेला ह्यांचे ज्या पिल्लांचं दुधाची कमतरता येते, ह्या मेंढ्यांना मग दुधाची कमतरता येते आणि मग जी पिल्लांची ग्रोथ वगैरे व्हायला पाहिजे त्यावेळेला उन्हाच्या टायमाला हा प्रॉब्लेम येतो. जर समजा रानातल्या चाऱ्यावर तुमच्याकडे समजा असा काही त्रास नसेल आणि हिरवा चारा तवसर तुम्ही जवसर रानात आहे तवसर फिरवू शकलात तर तरी पण चालेल, तरीही आपली ह्या मेंढ्या चरू शकतात. पण फक्त एवढाच प्रॉब्लेम येतो रानात की जशी हे मेल आहेत, एक मेल असेल तर ठीक आहे, पण त्या मेलपासनं पण तुम्हाला व्यवस्थित सावधगिरी वगैरे जपवून राहावं लागणार आहे, कारण की तोही फिरस्ती असणार आहे त्यावेळेला. आणि फिरस्ती असल्यामुळे तो एकदम म्हणजे असं त्याच्यावर काही हे बंदी नसणार आहे. त्यामुळे तो एन्जॉय वगैरे करणार, जसं पाहिजे तसं तो वागणार. आणि त्याच्यासोबत दोन मेल हे राहू शकत नाहीत, कारण की मेल हे ॲग्रेसिव्ह असल्यामुळे जेव्हा आपण त्यांना रानात सोडतो त्यावेळेला मात्र मग ती त्यांच्या ह्याच्यात येतात की जसं बोलतात ना अवकातीत येतात की मारामारी म्हणा, भांडणं वगैरे, टक्कर वगैरे हे सर्व होतं. आणि त्याच्यामुळे समजा एखाद्याला लागतं किंवा आपली नजर नसली तर आपल्याला सुद्धा दुखापत करू शकतात. हे एवढी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. बघायला गेलात ना तर ज्या माझ्या आता ह्या मदर स्टॉक वगैरे आहेत आणि ह्यांच्या ज्या मदर वगैरे होत्या ना, ह्या पण रानावरच्या चाऱ्यावर जगत होत्या आणि त्या चाऱ्यावर ही जी पिल्लं झालेली आहेत, जसं आता मदर स्टॉक जो आहे ते सर्व पिल्लं ते रानातल्याच ह्याच्यावरती आहेत आणि कधी रानात पण यायच्यात त्या, तरीही काही प्रॉब्लेम नाही आला. एका दिवसाचं असलं तरी ते रानात फिरायचं, त्यामुळे असं काही प्रॉब्लेम आला नाही रानात चारताना. पण कसं आहे बोलतात ना, जसं म्हणजे जसं कालांतराने बदलायला लागतंय माणसाला, जसं आता नवीन नवीन सर्व पद्धती काढतात तसं जसं मका वगैरे आता ही लोकं चारा जसं लावायला लागली तसं एक एक नवीन नवीन प्रयोग करायला लागलेत. तशी ही जी आता मेंढरं असू देत किंवा शेळ्या असू देत, आता पहिलीची जी पूर्वीची जी लोकं होती ही जी पालन वगैरे करायची ती ह्याच उद्दिष्टाने करायची की शेळी असू दे किंवा मेंढी असू दे, रानातल्या चाऱ्यावरच राहायची आणि रानातनं चारून वगैरे आणून ती सांभाळायची आणि त्यातनं काय प्रॉफिट वगैरे निघायचा. मग ते शेतकरी असू दे किंवा आणि फक्त पालन करणारा असू दे, मेंढी पालन वगैरे, ते ह्याच उद्दिष्टाने मेंढी पालन किंवा शेळी पालन ह्या सांभाळायचे होते. आणि आताचं कसं झालंय, जसं म्हणजे आता हे पहिलं जेव्हा आम्ही ह्यांना रानात वगैरे सोडायचो ना त्यावेळेला जसं आता आपला हा कडबा आहे, ह्याचा जो आपला हरभऱ्याचा वगैरे भुसा वगैरे आहे, हे सर्व काहीही नव्हतं. फक्त रानातनं चरून येऊन ती घरात बांधून आपण ठेवून द्यायचं. नंतर आपण त्याला सुका चारा वगैरे असं काही देत नव्हतो. तेव्हा सुद्धा ही व्यवस्थित होती आणि त्यांचे आता मदर स्टॉक वगैरे बघू शकता. तसंच बघायला गेलं तर आता जसं म्हणजे मी बोलले ना, पद्धत ही आपली आता बदललेली आहे आणि आपण ह्यांना खायला वगैरे घालतोय. तसंच जर समजा कोणाला फिरस्ती करायची असेल रानातल्या चाऱ्यावर वगैरे, तर मात्र त्यांनी फक्त जो ब्रिडिंगचा मेल असतो आपला त्याला फक्त जर घरी खाण्याची वगैरे सोय करून त्याला घरी ठेवलात आणि बाकीचे आपले छोटे जे मेल आहेत त्यांना जरी रानात घेऊन गेलात, बाकीच्या सगळ्या मेंढरांना जरी घेऊन गेलात ना फिमेलला वगैरे, तरी ती व्यवस्थित चरून येणार, काहीही त्रास होणार नाहीये तुम्हाला. आणि एक गोष्ट म्हणजे अशी आहे की फक्त जो मेल आहे ना तोच आपल्याला त्रास देतो आणि मेल हा रानात सोडतेवेळी थोडासा धोकादायक आहे, त्यामुळे मेलची सोय करणं गरजेचं आहे. आणि रानातल्या चाऱ्यावरती सुद्धा ही दोन पिल्लं देऊ शकतात, एवढी त्यांची क्षमता आहे. फक्त एवढाच प्रॉब्लेम येतोय की ज्या वेळेला उन्हाळ्याचे दिवस येतात त्यावेळेला ह्यांची खाण्याची मात्र सोय तुम्हाला करावी लागणार आहे. कारण की त्यावेळेला समजा एखादी गाभण असेल तर गाभणला जो हिरवा चारा रानात भेटणार नाही आणि मग त्यावेळेला जसं दुधाची वगैरे कमतरता येते, त्याच्यासोबत पिल्लांचा पण म्हणजे कसं आहे, जर पोषणच नसेल, त्यांना पोटभर खायलाच चारा नसेल, पिल्लांना व्यवस्थित पोषण नाही भेटलं तर मग ती पिल्लं कशी म्हणजे हे होतील ना, हेल्दी होतील, त्याच्यासोबत त्यांना दूध पण पाहिजे असं भेटेल असं होऊ शकत नाही. ह्यासाठी जर रानात तुम्ही पावसाळ्याच्या दिवसात सोडणार असला तरी चालू शकतो, फक्त मेलची सोय करा आणि मात्र उन्हाळ्याच्या टायमाला तुम्ही त्यांच्या खायची सोय करू शकता. बाकी ह्यांचं काही आणि कसलाच प्रॉब्लेम येत नाही. रानात जरी चालली तरी ह्यांची 2 पिल्लं होणारच आहेत आणि जरी तुम्ही खायला घातलात घरी तरीही त्यांची 2 पिल्लं 3 पिल्लांपर्यंत जाऊ शकतात. पण एवढंच आहे की प्रत्येकाला सगळीच गोष्ट ॲडजस्ट होत नाही, त्यामुळे हा ऑप्शन पण आहे की जर तुमच्याकडे काही बाकीचं नसलं तरी रानात नेऊन तुम्ही सोडून चारून आणून घरी बंद करू शकता. आता काही लोक प्रश्न विचारतात की ताई तुम्ही औषधांची व्हिडिओ वगैरे का बनवत नाही, तर जसं ह्यांचं नियोजन केलेलं आहे त्यामुळे त्यांना ती औषधाचं वगैरे अशी काही गरज नाही. आणि हा जर औषधाचा वगैरे प्रश्न आला तर मी नक्कीच तुम्हाला एक सविस्तर व्हिडिओ बनवेन. आणि एक गोष्ट आहे, आम्ही ह्या मेंढरांसाठी मोजकीच औषधं ठेवतो. जसं बोलला तर जुलाबाची गोळी, जंतनाशन आणि तापाची गोळी हे मोजकीच औषधं असतात आणि का द्यावी लागत नाही, कशामुळे, सर्व मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन की आपल्याला जर असं नियोजन केलं तर आपल्याला कुठलाही औषध द्यायची गरज भासत नाही. तसंच बघायला गेलात तर जर समजा तुम्हाला नारी सुवर्ण मेंढी पालन करायचं असेल आणि ते पण रानातल्या चाऱ्यावर, जर तुमच्याकडे क्षेत्र असेल चारायला वगैरे मुबलक जास्त आणि एवढं आहे की तुम्हाला जर जमत नसेल हे मुरघास वगैरे करणं तर मात्र तुम्ही रानातल्या चाऱ्यावर सुद्धा त्यांना सांभाळू शकता आणि 2 पिल्लं ही 100% होणार आहे. आणि एक गोष्ट असं आहे की आमच्यासारखं रान नाही आहे तुमच्याकडे. जसं आता आमचं बघू शकता की हे जे पावसाळ्याचे दिवस आहेत आणि कोणाकडे संधी असते की उन्हाळ्याच्या दिवसात असते, कोणाकडे पावसाळ्याची असते. तुमच्याकडे तसं कानीट पण नाही आहे, रानातल्या जनावरांचं जसं बिबट्याचा वगैरे त्रास नाही आहे, धुके नाही आहे आणि त्याच्यासोबत असला सतत कंटिन्यू पाऊस पण नाही, थंडी पण नाही, धुके पण नाही आहेत. आमच्याकडे ही प्रॉब्लेम असल्यामुळे आम्हाला ही जी पावसाळ्याची सोय करावी लागते मुरघास वगैरे, ते आम्हाला पावसाळ्याची सोय करायला लागते. उन्हाळ्यात आम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही. तसंच तुम्ही पण रानातल्या चाऱ्यावर पावसाळ्यात जगू शकता, कारण की तुमच्याकडे आला आला गेला असतो पाऊस, त्यामुळे तशा तापत शिपत जो पाऊस असतो त्याच्यामध्ये आपली जी ही मेंढरं आहेत ना ती खूप चांगली क्वालिटीची होतात, चाराही त्यांना व्यवस्थित भेटतो आणि ऊन पण सतत म्हणजे येत जात असतो. त्यामुळे आपली तशी ही मेंढरं सांभाळात तरी चालेल. फक्त जसं आम्ही आता पावसाळ्याच्या नियोजनमध्ये मुरघास वगैरे करून ठेवतो, आमचा पावसाळ्यात त्रास असतो म्हणून, तसं तुम्हाला जेव्हा उन्हाळ्याचे ते 3-4 महिने आहेत ना ते तुम्हाला ह्यांची सोय करावी लागणार आहे. त्यावेळेला जेव्हा हिरवा चारा नसतो ना मग त्याची तुम्हाला मे महिन्याची जी म्हणजे उन्हाळ्याची जी दिवस आहेत त्याची तुम्हाला सोय करून ठेवायला लागेल ह्यांच्या चाऱ्याची वगैरे. बाकी तुम्ही इतर जे पावसाचे दिवस वगैरे आहे ते जो सर तुमच्याकडे हिरवा चारा आहे तो सर तुम्ही रानात चारू शकता.